ते मी राहुल गांधींचं ते ऐकलं क्लिप की त्यांनी सांगितलं की तुमच्या प्रत्येकाच्या अकाउंटला लाख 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 रुपये पडतील असं काहीतरी त्यांनी केलेलं होतं. म्हणून मी आपल्या ग्रामीण भागात ती सभा होती. मी ज्यावेळेस शहरी भागात सभा करतो त्यावेळेस माझे उच्चार, माझे वापरणारे शब्द वेगळे असतात. त्या अवघ्या शंभर सव्वाशे दीडशे डॉक्टरांची मिटिंग होती आणि त्याच्यात म्हणलं किंवा तुम्ही हे करा, निधी द्या, कचाकचा बटन दाबा, आम्ही त्या ठिकाणी निधी देऊ. शेवटी निवडून आल्यावरच माणूस निधी देऊ शकतो ना.
दादा,
विधान होतं द्रौपदी सारखं.
नाही नाही, त्याला ऐका ना, त्या द्रौपदीच्या संदर्भात एवढं खूप महत्त्व द्यायचं कारण नाही.
द्रौपदी सारखंच नेमकं काय होतं ते?
मध्ये एक सर्वे आला होता मागे, एक हजार मुलांच्या मागे एका जिल्ह्यामध्ये सातशे वीस का सहाशे नव्वद मुली जन्म घेत होत्या. तर म्हणून मी आपल्या गमतीनं म्हणलं की बा त्या काळामध्ये तसं झालं होतं, तशी वेळ येऊ नये, आपण बॅलन्स साधला पाहिजे आणि स्त्रीभ्रूण हत्या केली नाही पाहिजे. तुम्ही काय करता ते पै तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, ते आमच्या अपोजिटवाले जे मीडियाचं काम बघतात, सोशल मीडियाचं, ते पहिलं कट करतात, हे कट करतात आणि तेवढीच क्लिप दाखवतात. पण त्याच्या
दादा, यावेळी दादा
दादा, तुमचं वक्तव्य हलकं होतं, मात्र जितेंद्र आव्हाडांनी ते फारच सिरियस घेतलंय. ते म्हणतायत दादांच्या डोक्यात जी घाण होती ती समोर आली.
ठीक आहे, मला त्याबद्दल, तो मोठा माणूस आहे, मला काही त्याबद्दल बोलायचं नाही,
रोहित पवार म्हणतात की अजित पवारांची स्क्रिप्ट दिल्लीतून येते, तसं अजित पवार बोलतायत.
दादा, होम पिच
जाऊ द्या त्यांना काय बोलावं.
दादा दादा
मी हो का प्रत्येकाच्या विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही. मी विकास करणारा माणूस आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. केंद्रामध्ये देखील narendramodi साहेब विकास करतायत. एक विकास पुरुष म्हणून आम्ही त्यांच्या युतीमध्ये आम्ही सामील झालेलो आहे. त्याच्यामुळे हे असे बाकीचे कोण काय बोलतात त्यांना आपण काय महत्त्व द्यायचं.
दादा, बारामती हे जसं तुमच्यासाठी होम पिच आहे तसं सुप्रियाताईंसाठी सुद्धा होम पिच आहे. पवार साहेबांची पण ताकद आणि पवार साहेबांचे जुने जाणते सहकारी यांची ताकद आहे. किती अवघड जात आहे सगळी ही मांडणी करताना, जोडणी करताना?
आमचं सीट लाखांनी निवडू दे, कारण मी जे काही माझ्या सहा विधानसभा मतदारसंघात फिरलेलो आहे आणि आजपासून पण पुढं, म्हणजे आज मी दुपारी सातारा, संध्याकाळी सांगली ह्याचा फॉर्म भरायला मी मुख्यमंत्री देवेंद्रजी जाणार आहेत. बहुतेक मुख्यमंत्री साताराहून परत जाणार आहेत. आणि उद्या मी कराड धाराशिवचा फॉर्म भरायला मी आणि बावनकुळेजी जाणार आहोत. त्याच्यामुळं हे बाकीचं बघत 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 मी पुणे, शिरूर, मावळ, बारामती इकडेही लक्ष ठेवणार आहे. आणि निवडणूक म्हणल्यानंतर सगळेजण सगळे आपापल्या क्लुप्त्या लढवतात. आचारसंहितेचा भंग न करता, लोकशाहीला जे हानिकारक आहे ते न करता आपण काम करायचं असतं. तशा पद्धतीनं आम्हाला सवय आहे. मी अनेक निवडणुका, माझ्याच मी सात निवडणुका विधानसभेच्या आणि एक लोकसभेच्या आठ निवडणुका मी केलेल्या आहेत आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये लाखांनी मी निवडून आलोय. माझ्या विधान लोकसभेला तर मी तीन लाख पन्नास हजारांनी निवडून आलो होतो.
दादा, काल एक बैठक झाली बारामतीच्या कार्यकर्त्याची.
दादा, एक अजून एक हे झालं.
भाजप कार्यकर्त्यावर पंचवीस वर्ष अ, अन्याय झाला अशी भावना उपमुख्यमंत्र्यांनी बोलवली, बोलून दाखवली.
मनामध्ये जे असेल ते बोलून दाखवल्यानंतर नेते मंडळी त्याच्यामध्ये लक्ष घालतात आणि त्याच्यातून मार्ग काढतात. देवेंद्रजींनी त्याच्यातनं मार्ग काढलेला आहे.